50,000ची नोकरी मिळवण्यासाठी 10 वर्ष शिकतात, पण नोकरी मिळेल म्हणून गॅरंटी नाही. मग व्यवसाय सुरू करण्यापूर्वी शिकतात तरी का? तर व्यवसाय सुरू करायचा असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला शिकाव्याच लागतील. तर व्यवसाय सुरू करण्यापूर्वी हे स्किल शिकले पाहिजे. त्यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं स्किल म्हणजे संवाद कौशल्य, कम्युनिकेशन स्किल आपण शिकलो पाहिजे. बघा, जेफ बेझॉस सांगतो कस्टमर is a king, म्हणजे राजा आहे कस्टमर असं आपल्याला बोलता आलं पाहिजे. हे शिका. निर्णय घेण्याची क्षमता पाहिजे, डिसिजन थोडंसं फास्ट घेता आलं पाहिजे तुम्हाला. याला विचारतो त्याला विचारतो जास्त नाही, हे अगोदर शिका. समस्या सोडवण्याची क्षमता, बघा प्रॉब्लेम तर येणारच आहे, धरून चला, पण तुम्ही सोडवण्याची क्षमता सुद्धा वाढवा. त्यानंतर मूलभूत विपणन कौशल्य, बेसिक मार्केटिंग पण करता आली पाहिजे, ते पण तुम्ही शिकू शकता, शिकायलाच पाहिजे. आर्थिक व्यवस्थापन, पैशाचं मॅनेजमेंट करता आलं पाहिजे तुम्हाला, पैसे कसे हँडल करायचे, मार्केटमध्ये तुमचं नाव तेवढं पाहिजे. वाटाघाटी कौशल्य, नेगोशिएशन करता आलं पाहिजे, डील करता आली पाहिजे, हे कौशल्य तुम्हाला शिकावं लागेल. वेळ व्यवस्थापन, टाइम मॅनेजमेंट करावं लागेल. सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला अगोदर शिकावं लागेल, 2 वर्षापूर्वी कमीत कमी. संपर्क साधण्याचे कौशल्य, तुम्हाला नेटवर्किंग बनवता आली पाहिजे, मित्र बनवता आले पाहिजे, व्यावसायिक पार्टनर बनवता आले पाहिजे. त्यानंतर पर्सनल डेव्हलपमेंट अतिशय महत्वाचं आहे, व्यक्तिमत्व विकास. बघा त्यामध्ये शिस्त, डिसिप्लिन तुमच्या अंगामध्ये पाहिजे. बघा व्यवसाय सुरू केला टाइम लागणार आहे, संयम, पेशन्स पाहिजे. बऱ्याच वेळा तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे, तरच सुरू करा. सातत्य, कन्सिस्टन्सी पाहिजे. कस्टमर येऊ न येऊ तरी पण तुमचं काम तुम्ही सुरू ठेवलं पाहिजे. प्रामाणिकपणा ठेवा, ऑनेस्टी ठेवा, म्हणजे कस्टमर परत येतील. आत्मसंयम, कधी कधी सेल्फ कंट्रोल सुद्धा ठेवावा लागतो. कधी कधी असं वाटेल की व्यवसाय बंद करा, पण थोडं थांबा, अजून नवीन प्रयोग करावे लागतील. शिकण्याची वृत्ती लक्षात घ्या, व्यवसाय काही असो तुम्हाला रोज नवीन नवीन शिकावं लागेल, जे आलेल्या प्रॉब्लेम मधून तुम्हाला शिकावं लागेल आणि तेच तुमचं बेस्ट शिक्षण राहील. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मानसिक तयारी अगोदरच तयार करून ठेवा, तेव्हा व्यवसाय सुरू करा. सगळ्यात पहिलं म्हणजे जोखीम स्वीकारण्याची तयारी, रिस्क घेऊ शकतो, त्यामुळे व्यवसाय छोटा सुरू करा. म्हणजे छोटी रिस्क राहील, टाइम वेळ भरपूर भेटेल आपल्याला, टेन्शन येणार नाही. अपयशातून शिकणे, फेल्युअर येऊ द्या ना, तर त्यातून काय शिकायचं हे महत्वाचं आहे. का आलेलं आहे हा प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवायचा आहे, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवायचा आहे, कारण मार्केटमध्ये कॉम्पिटिशन आहे, बऱ्याचशा गोष्टी घडायच्या, पण तुम्हाला स्थिर राहायचंय. ताण हाताळण्याची क्षमता पाहिजे, बा प्रेशर हँडल करायची, एखादी ऑर्डर तुम्हाला कंप्लीट करायची, कधी कधी जेवायला टाइम भेटणार नाही, कधी कधी मित्रासोबत जायला टाइम भेटणार नाही, फॅमिली सोबत बी भेटणार नाही. लक्षात घ्या, तरच व्यवसाय करा. समस्या येतील हे मान्यच करावे लागेल, प्रॉब्लेम येणार, ऍक्सिडेंट होऊ शकतो गाडीचा जर गाडी रोडवर चालत असेल तर, व्यवसायामध्ये बी येणार. कूल डाऊन, शांत राहा. त्यामुळे 2 वर्ष शिकणं महत्वाचं आहे. दीर्घकालीन विचार, लॉंग टर्म विचार करा, लांबचा. तर अशा पद्धतीने जर सक्सेसफुल बिझनेसमॅन व्हायचा असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला शिकाव्याच लागतील. अगोदर 2 वर्ष ह्या प्रॅक्टिस करा. हे नोकरी करता करता पण तुम्ही गोष्टी करू शकता किंवा अगोदर शिकू शकता, नंतर व्यवसाय करा. 80% चान्सेस वाढतील तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होण्याचे. व्हिडिओ आवडला असेल तर त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा ज्याला व्यवसाय करायचा आहे, आणि त्याच्यासाठी हे व्यावसायिक स्किल अतिशय महत्वाचे आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.